नमस्कार, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? नवीन एका व्लॉगमध्ये मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं Sharvari Subak Pune Lifeमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदाच सांगते की मला खूप सारे कमेंट्स आलेले आहेत की मी किचन टूर द्यायचे आहे, तर डेफिनेटली देणार आहे. रादर आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही हेच बघता आहात की मी आज जरा किचन टूरसाठीची तयारी सुरू केलेली आहे. म्हणजे गणपती पण येत आहेत, त्यामुळेही सगळं क्लिनिंग करायचंच आहे, डीप क्लिनिंग. आणि प्लस तुम्हाला जर टूर द्यायची आहे तर मग छान स्वच्छच घराची द्यायला पाहिजे. तसं तर मला सवयच आहे, मी स्वच्छ ठेवते हे तुम्ही नेहमी बघता, पण एक थोडंसं अजून व्यवस्थित लुक येण्यासाठी काही वेळेला थोडाफार पसारा असतो, त्यामुळे ते सगळं नीट करण्याच्या दृष्टीनेच माझी तयारी सुरू आहे. त्यामुळे लवकरच देणार आहे, नेक्स्ट वीकमध्ये नक्की गणपती बसायच्या आधीच देईन, सोमवारीच देईन असं मी प्लॅनिंग करते आहे. Let see, मला त्यासाठी थोडंसं बूस्ट करा. आणि तुम्ही बूस्ट करणार म्हणजे काय करणार, तर मला भरपूर सारे तुम्ही व्ह्यूज, सबस्क्राईब, कमेंट्स, लाईक्स ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर उत्साह वाढतो, चांगलं एक प्रोत्साहन मिळतं आणि त्यामुळे अधिकाधिक छान व्हिडिओज, व्लॉग्स तुमच्यापर्यंत घेऊन येण्याची इच्छा होते. आणि अजून एक गोष्ट, माझं रोजचं जे पूजा रुटीन आहे, रोज मी कशा पद्धतीने पूजा करते, हा जो मी एक व्लॉग शेअर केला होता, जो रिक्वेस्टेड होता, त्याच्या खाली पण एक कमेंट होती की मी जे पितांबरीशिवाय जे प्रॉडक्ट वापरते तांब्या पितळ्याची भांडी घासण्यासाठी ते कोणतं, तर त्याची पण लिंक मी कम्युनिटी पोस्टला देते आहे. हा व्लॉग तुम्ही बघताय तेव्हाच तुम्हाला ऑलरेडी कम्युनिटी पोस्टला मी दिलेली असेल, तर ती लिंक पण तिकडे जाऊन चेकआउट करा. ज्यांनी मला विचारलं होतं तर त्यांच्यासाठी मी सांगते, ज्या ज्या सबस्क्रायबर्सनी मला कमेंट केली होती आणि काहींचे मला व्हॉट्सअप पर्सनल मेसेज पण आले होते. नेक्स्ट व्लॉगमध्ये जमलं तर ते प्रॉडक्ट पण मी तुम्हाला दाखवते, किंवा इथे पण तुम्हाला आवरताना कदाचित दिसेल, कारण मी आज इथे जे काही सगळं आवरावर करते तिकडेच मी ते ठेवलेलं आहे प्रॉडक्ट विमचं, तर तिथेही तुम्ही जरा बघताना थोडंसं बघून घ्या, मे बी सापडेल तुम्हाला, दिसेल, कारण थोडंसं ना फास्ट फॉरवर्ड केलेला असतो ना व्हिडिओ, कारण खूप वेळ आपण हे सगळं आवरत असतो, एवढा तर मोठा लॉंग व्लॉग आपण करू नाही शकत, त्यामुळे तर नाहीतर मग मी कम्युनिटी पोस्टला डेफिनेटली देते लिंक, तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. माझ्यासाठी तर ना डीप क्लिनिंग ही सतत सुरू असणारी नेव्हर एंडिंग प्रोसेस आहे, कारण माझं ना माहेरी पण असंच होतं की मी लग्नाच्या आधी राहत होते तर माझं काम हे कायम असायचं की जेव्हा जेव्हा सुट्टी असेल, शनिवार रविवार किंवा मग सणवार आले तेव्हा तेव्हा किंवा मंथली डीप क्लिनिंगचं काम हे कायम माझ्याकडे होतं. म्हणजे आईबाबा असायचे सपोर्टला, पण मेनली तर मीच सगळं बघायचं. आणि अजूनही कधीही मी आईकडे गेले की तिकडे माझी काही ना काहीतरी ह्या कप्प्यात काय आहे, तिकडे काय आहे, हे आवरून टाक, ते काढून टाक, हे सगळं परत लावून ठेव नीट, हे काम चाललेलंच असतं. म्हणजे मला आवडतंही करायला, त्याच्यामुळे ना मला एक असं स्ट्रेस रिलीफ पण मिळतो आणि मला असं वाटतं की ही प्रोसेस करत राहिल्यामुळेच ना काय होतं, आपल्याला क्लिअरिटी पण असते की आपल्याकडे कोणत्या वस्तू आहेत नाहीत, आपण परत परत वापरू शकतो किंवा एका योग्य वेळेत दुसऱ्या कोणाला तरी त्या वापरण्यासाठी देऊ शकतो. त्याच्यामुळे माझ्यासाठी बहुतेक जोपर्यंत मी जिवंत आहे ना ही प्रोसेस सुरूच राहणार आहे. हे सगळं करता करताच ना मला अचानकपणे काय झालं ना, असं खूप नाक आणि घशामध्ये ना अनइझी व्हायला लागलं. त्यामुळेच मला खरं तर हा व्लॉग आज सकाळीच म्हणजे दुपारपर्यंत वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. रादर मी दुपारी कम्युनिटी पोस्टला पण टाकलं होतं की मी थोड्याच वेळात व्लॉग अपलोड करते, पण नाही, कारण तेव्हा मला फारच घशात कसं तरी होत होतं. त्यामुळे आत्ता लेट येतोय तुमच्यापर्यंत व्लॉग. आणि तसंही मी काल परवाच तुम्हाला कम्युनिटी पोस्टला हेही सांगितलं होतं की सध्या ते होतच नाही आहे, दुपारी किंवा सकाळच्या सत्रामध्ये ना ते नाहीच अपलोड करणंच होत नाही आहे, कारण इतक्या गोष्टी चाललेल्या आहेत. म्हणजे सणवार पण आलेले आहेत, त्यामुळे रोजचं पण रुटीनचं काम, त्याच्यात सणवारांचं प्लस काम, आणि मी तुम्हाला जसं म्हणलं की काही गोष्टी अपकमिंग येणार आहेत, सुरू आहेत, त्यासाठीचा वेळ देणं, ती काही कामं आहेत की जी मी आत्ता नाही तुम्हाला सांगू शकत आहे. त्यामुळे तो जरा टाईम नाही मॅनेज होते. सो प्लीज त्यासाठी पण मला सपोर्ट करा. रात्री एकदा चेकआउट करत जा की आज माझा आला आहे का नवीन vlog, mini vlog, long vlog, तर एकदा चेक करत जा. आणि प्लीज जसा मिनी व्लॉगला सपोर्ट देता आहात तर तसा लाँग व्लॉगला पण द्या. आणि अजून तुम्ही माझे मिनी व्लॉग शॉर्ट्स पाहिले नसतील तर ते पण तुम्ही जाऊन चेकआउट नक्की करू शकता. मला इतकं छान वाटतंय ना की तुम्हाला खरं तर म्हणजे मी ज्या पद्धतीने जे काय अगदी सिम्पल माझ्याकडे अवेलेबल गोष्टींमध्ये किचन सेटअप केलेला आहे तो बघूनसुद्धा तुम्हाला आवडतंय माझ्या व्लॉग्समध्ये आणि तुम्हाला खास त्याचा एक वेगळा व्हिडिओ बघायचा आहे, त्याची टूर हवी आहे, हे वाचून मला तुमचे जेव्हा कमेंट्स येतात इतकं छान वाटतं ना. कारण कोणत्याही स्त्रीसाठी ना हे एक खूप असतं की जेव्हा तिने ज्या पद्धतीने घर सेटअप केलेलं असतं त्याच्याबद्दल कोणीतरी कौतुक करतं आणि ते कसं आहे, कुठे आहे, काय ठेवलं आहेस हे सांग, हे विचारतं, ह्याच्याबद्दलची माहिती मागतं, ही इतकी गोष्ट मनाला सुखावणारी असते ना, खूप छान वाटतं कोणत्याही स्त्रीला. म्हणजे ती जॉब करणारी असू दे, ती व्यवसाय करणारी असू दे, ती गृहिणी असू दे, प्रत्येकीला ती तिच्या एक आनंदाने आणि स्वप्नाने तिचं घर छानपैकी तिच्या बजेटनुसार ती सजवत असते. आणि मग तेव्हा त्याचं कोणीतरी अप्रिसिएशन करतं ना, ही गोष्ट इतकी म्हणजे प्रेमाची असते, तिला इतकं छान वाटतं आणि त्याच्यामुळे ना ती आणखीन जोमाने काम करायला लागते आपलं घर आणखीन छान ठेवण्यासाठी. तुम्हाला पण असं वाटतं का की तुम्ही जेव्हा तुमच्या घरी कोणी येतात आणि तुमच्या गोष्टींचं कौतुक करतात, तुम्ही ज्या पद्धतीने घर मॅनेज करता आहात, घर ठेवलेलं आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे, असं तुमचं कोणी कौतुक केल्यावरही तुम्हाला छान वाटतं का, कसं वाटतं? किंवा जेव्हा कौतुक होत नाही घरच्यांकडून, असं होतं ना की मोस्टली आपण जेव्हा करतो आणि आपल्याला असं वाटतं की आज हे आपण छान काहीतरी सजवलं आहे, केलं आहे घरात आणि त्याच्याबद्दल कोणीतरी अप्रिशिएट करावं, ते नोटीस करावं, आणि मग ते होत नाही, तेव्हासुद्धा एक असं मनामध्ये रुखरुख आपली विनाकारण मग कुठेतरी वेगळीकडे चिडचिड व्हायला लागते बघा.
ते ते फिलिंग तुम्हाला काय येतं ते मला सांगा, कारण मला हे ऐकायला नक्की आवडेल तुमचे काय अनुभव आहेत. कारण मला जेव्हा मी असं काहीतरी करते आणि कोणी नोटीस नाही केलं ना, तर मला त्याच्याबद्दल वाईट वाटतं. मला जरा चिडचिड होते की अरे मी मेहनतीने एवढं काहीतरी व्यवस्थित केलेलं आहे आपल्या घरामध्ये. कारण ना नुसत्या चार भिंती म्हणजे घर नसतं. जेव्हा आपण त्याच्यामध्ये छान जीव ओततो, त्याला खूप छान पद्धतीने ठेवायला लागतो, नीट नेटकं ऑर्गनाईज करायला लागतो. मग ते रेंटेड हाऊस असू दे, ते स्वतःचं घर असू दे, त्याला घरपण ना द्यावं लागतं. बरं, ह्याच्यावरनं अजून एक आठवलं की मी रोजचं माझं किचन क्लिनिंग कसं करते, वीकली प्लॅन कसं करते, मंथली काय करते, असं एक सगळं तुमच्यासोबत छान शेअर केलेला व्लॉग आहे, व्हिडिओ आहे, जो मी दोन तीन महिन्यापूर्वी अपलोड केला असेल किंवा चार महिन्यापूर्वी केला असेल, तर तो जाऊन नक्की चेकआउट करा. ज्यांना असं गोंधळ होतो ना की कसं करू बाबा, कसं मॅनेज करू, तर त्यांच्यासाठी तो नक्की उपयोगी पडेल असं मला खात्रीने वाटतं. आणि माझ्या आत्तापर्यंतच्या ह्या चॅनलच्या जर्नीमध्ये त्या व्लॉगला, त्या व्हिडिओला हायेस्ट छानपैकी व्ह्यूज मिळालेले आहेत, लाईक्स मिळालेले आहेत. अर्थात तो दहा हजार पुढचा हा एवढा जो आकडा आहे तो यूट्यूबच्या जगात काही फारसा महत्त्वाचा नाही आहे. खूप असतात लोकांचे मिलियन्समध्ये व्ह्यूज असतात, पण माझ्यासाठी तो खूप प्रेमाचा आकडा आहे, कारण आत्तापर्यंत माझ्या त्या मेहनतीला खूप छान फळ मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर तो ब्लॉग बघायची इच्छा असेल तर मी कम्युनिटी पोस्टलाही काल परवाच पोस्ट केलेला आहे, तिकडेही जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता किंवा प्लेलिस्टमध्ये थोडंसं खाली स्क्रोल केलं तरी लगेचच तुम्हाला तो सापडून जाईल. आणि हे जे काही काम माझ्या मागे लागलेलं आहे, बापरे, रोज माझा ह्याच्यामध्ये एवढा वेळ जातो ना, म्हणजे मला असं वाटायला लागलं निम्मा दिवस मी फक्त कपड्यांचंच काम करते. म्हणजे जरी माझ्याकडे वॉशिंग मशीन आहे तरीसुद्धा असं वाटतं की हाताने कपडे धुणाऱ्या बाई एवढंच मला काम असतं की काय. हे काम मी सुरू केलं होतं रात्री साडे अकरा वाजता. एक तर होतं असं ना की सकाळी जरी मशीनचा लॉट केला ना कपड्यांचा, तरी जोपर्यंत स्टँडवरचे कपडे वाळत नाहीत हे वाळतच घालता येत नाहीत. म्हणता म्हणता बापरे सगळे स्टँड माझे भरून जातात, वाळत नाहीत. इकडे परत धुवायचे कपडे साचलेले असतात. कारण की ना माझं ते एक आहे की म्हणजे तुम्हाला कदाचित हा अतिरेक वाटेल, पण मला बाहेर जाऊन आलेले कपडे परत घरात तसेच कपाटात ठेवायला किंवा दरवाजामागे लावून ठेवायला असे मला आवडत नाहीत परत वापरायला. मी माझे स्वतःचे, माझ्या लेकीचे पण आणि नवऱ्याचे पण, तिघांनी, म्हणजे आमच्याकडे हीच पद्धत मी लावलेली आहे सिस्टीम, की बाहेर हां घरातला ड्रेस एखाद वेळेला तुम्ही थोडाच वेळ वापरलाय बाबा, तो पण दिवसभर वापरला असेल तर डेफिनेटली धुवायला टाकायचा आहे. पण जर अगदी थोडाच वेळ वापरला आहे तर मग हवेला थोडासा ठेवला आणि मग नंतर परत प्रेस करून वगैरे कपाटात ठेवला तर that is okay परत वापरायला. पण अदरवाईज जर दिवसभर किंवा दोन तास चार तास पण जरी बाहेर घालून आल जाऊन आलेले कपडे असतील ना, तर ते मला ते हायजीनच्या दृष्टीने ना नाहीच आवडत. कारण आपण कुठे कुठे रिक्षेत बसतो, कुठे कुठे जातो, खूप काही माणसं आपल्या जवळून जातात, खूप ठिकाणी टच होतो ना, त्याच्यामुळे ती आमच्याकडे मी पद्धतच लावली आहे की बाहेरनं जाऊन आलं की अंघोळ करायची आणि दुसरं म्हणजे ते कपडे धुवायला टाकायचे. त्यामुळे मग माझ्याकडे तिघंजणं असलो तरी भरपूर कपडे असतात. मला रोजचे पण जे पंचे आहेत ना, मी माझ्याकडे टॉवेल ॲज सच असे टर्किशचे जास्त वापरत नाही.
पंचेच वापरते सगळ्यांसाठी. त्याच्यामुळे ते पण ना मला रोजच्या रोज ते धुतले नसतील तर मला ते नाही आवडत. म्हणजे नुसतेच वाळत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी वापरायचे ते मला नाही आवडत. ते पण माझ्याकडे रोजच्या रोज पंचे धुतले जातात. कदाचित हा तुम्हाला अतिरेक वाटू शकतो, पण तुमचं ह्याच्याबद्दलचं मत मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर आहे हे असा आहे माझा या स्वच्छतेच्या बाबतीतला स्वभाव. आणि हे आता मला न आवडणारं काम म्हणजे कपड्यांच्या घड्या करायच्या. पण गंमत माहिती आहे, मला दुसऱ्या कोणी केलेल्या घड्या पण फारशा आवडत नाहीत. फार फार तर मी सुधन्वानी किंवा वेणूनी घेत घातलेल्या घड्या चालवून घेऊ शकते, पण इतर कोणी घातलेल्या मला आवडत नाहीत. आणि या कामासाठी म्हणजे मावशी लावायची, बाई लावायची हे काय मला पटत नाही. म्हणजे आपणच आपले घड्या घड्या करावेत ना कपड्यांच्या. म्हणजे काहीतरी आवडत नसलं तरी गाणी ऐकत, टी व्ही बघत, पॉडकास्ट ऐकत आपण हे काम डेफिनेटली करू शकतो. तर तेच मी केलेलं आहे. एक व्लॉग काहीतरी व्हिडिओ लावून दिलेला आहे आणि ते बघता बघता ऐकता ऐकता मी हे कपड्यांच्या घड्या करते. आणि एकीकडे ना इकडे खालती आम्ही दोघीजणी बेडवर झोपतो, वेणू ऑलमोस्ट. कारण तुम्हाला सांगू का, ह्याच्यामुळे वेणू पण माझ्या मागे मागे लागून, कारण मी झोपत नाही तोपर्यंत ती अजूनही झोपत नाही. आता माझी मुलगी नऊ वर्षाची आहे, तरी देखील जोपर्यंत आई झोपायला शेजारी येत नाही ती झोपत नाही. त्यामुळे ती जागीच आहे. आणि किती वाजलेले आहेत माहिती आहे का, ऑलमोस्ट सव्वा दीड झालेला आहे. एवढं सगळं कपड्यांचं काम करता करता आता मी घड्या करते आणि एकीकडे काहीतरी न्यूज पॉपअप झाली म्हणून मी ती बघत होते. आणि सुधन्वा इकडे बेडच्या बाजूलाच खालती. आता तुम्हाला मी बोलताना दिसेल तर तुम्हाला वाटेल इकडे काही दिसत नाही, कोणाशी बोलते, तर सुधन्वा खाली झोपलेला असतो. तर त्याच्याशी मी बोलतो, गादी घालून झोपतो, तर त्याच्याशी मी बोलत होते की काय त्या न्यूजच्या संदर्भात वगैरे काहीतरी त्याच्याशी मी चर्चा करत होते. तर हा होता आजचा व्लॉग आणि कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा कमेंट्स करून. आणि तुमचं सध्या काय सुरू आहे, गणपतीची तयारी कशी चालू आहे, तुमच्याकडे गौरी येतात का, महालक्ष्मी बसतात का, हे देखील मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त मस्त छान तयारी करा सणाची, एन्जॉय करा. Take care, thanks for watching.